तुम्ही. कळस केंद्राचे श्री बाळासाहेब डांगे केंद्रप्रमुख साहेब झालात तुम्ही. कळस केंद्राचा चार्ज घेतल्यापासून कळस केंद्राचा चार्ज घेतल्यापासून केंद्राला व्हॉट्सअप ग्रुपवरती नवचैतन्य आले भारी. कामाची गती आणि कार्यपद्धती वाढल्यासारखी वाटते आम्हा सर्वांना खरोखरी. कामाची गती आणि कार्यपद्धती वाढल्यासारखी वाटते आम्हा सर्वांना खरोखरी. पहिलीही होतीच म्हणा गती, पहिली होतीच म्हणा गती, पण आता तुमच्या बरोबर सर्व शिक्षक रिचार्ज झालेत अधिकचा डेटा घेऊन. आवडली बघा तुमची कार्यपद्धती सर्व शिक्षकांनी, आवडली बघा तुमची कार्यपद्धती सर्व शिक्षकांनी. प्रेमानेही जग जिंकता येतं, प्रेमानेही जग जिंकता येतं हे दाखवून दिलं एका महिन्याभरात साहेब तुम्ही. पाठीवरती हात ठेवून साहेब नुसतं लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवून साहेब नुसतं लढ म्हणा. माहिती असो की ऑनलाईन काम असो, परफेक्ट नियोजन करून तुम्ही तातडीने पूर्ण करून घेता सर्वांकडून. सर्व शिक्षकांना तंत्रस्नेही बनवण्यासाठी प्रयत्न चालू केले साहेब तुम्ही. कारण तुमचं टायपिंगचं स्पीड पाहिलं ना, बाकीच्यांना वाटतं आपण तेवढं टायपिंग केलं पाहिजे. सर्व शिक्षकांना तंत्रस्नेही बनवण्यासाठी प्रयत्न चालू केले साहेब तुम्ही. कोण करतंय अगोदर माहिती, यासाठी केंद्रात मला वाटतंय स्पर्धा सुरू झाली. शालेय काम पूर्ण करून निवांत राहण्याची सवय होईल, शालेय काम पूर्ण करून निवांत राहण्याची सवय होईल बहुतेक आता केंद्रातील सर्व शिक्षक वर्गासाठी. प्रशासकीय कामात अपडेट राहावं, प्रशासकीय कामात अपडेट राहावं आपल्याच भल्यासाठी, यासाठी साहेब तुमचे प्रयत्न आवडायला लागले सर्वांना मनापासून. सुरुवातीला वाटायचं साहेब सारखंच मेसेज टाकतात, पण आता काम पूर्ण झालं असं वाटतंय की बरं झालं कधीतरी केलं, I got परत पूर्ण आधीच केलं असतं तर बरं झालं असतं. पण चांगली सवय तुमच्याकडून शिकायला पण चांगली सवय तुमच्याकडून शिकायला काहीच हरकत नसेल केंद्रातील कोणाची. कळस केंद्राला तुम्ही नंबरवर ठेवणार, कळस केंद्राला तुम्ही नंबरवर ठेवणार यात आमच्या मनात अजिबात शंका नाही. शिष्यवृत्ती परीक्षेचे मार्गदर्शन करून बुद्धिमत्तेच्या जोरावर शिरूर तालुक्यात ओळख आहे तुमची. साहेब तुम्ही काहीही समजा, साहेब तुम्ही काहीही समजा, पण तुमच्या अप टू डेटपणाला खरंच तोडच नाही. साहेब सर्व शिक्षकांप्रती आपल्या मनात नेहमीच आदरभाव दिसतो आम्हा सर्वांसाठी. साहेब येतात शाळेमध्ये, आपल्याला तितकाच मान देतात, म्हणजे अधिकारवाणीने कधी ते बोलत नाही.
साहेब, सर्व शिक्षकांप्रती आपल्या मनात नेहमीच आदरभाव दिसतो आम्हा सर्वांसाठी. अधिकारापेक्षाही कर्तव्याला जास्त महत्व देऊन शिक्षकांच्या पाठीवरती शाबासकीची थाप टाकता तुम्ही केंद्राच्या ग्रुपवरती. बघा, पानसरे सराचा दोनशे ऐंशी व्हिडिओ झाले की साहेबांनी लाईक केले, म्हणजे शाबासकीची थाप टाकता तुम्ही केंद्राच्या ग्रुपवरती. साहेब, कळस केंद्राला तुमच्यासारखा अधिकारी लाभला खरा. साहेब, कळस केंद्राला तुमच्यासारखा अधिकारी लाभला खरा, पण आता तुम्ही रिटायर होईपर्यंत कळस केंद्राला सोडून जाऊच नका बरं का. पण तुम्ही रिटायर होईपर्यंत कळस केंद्राला सोडून जाऊच नका बरं का. साहेब, सहवास मिळो तुमचा, कारण चांगली माणसं सहवासात असणं हे खरं आपलं नशीब असतं. साहेब, सहवास मिळो तुमचा कळस केंद्राचे कुटुंब प्रमुख म्हणून सर्वांना तुमच्याकडून शिकण्यासारखा भरपूर खजिना दिसतोय आम्हाला तुमच्याकडे पाहताना. शिक्षकी हा पेशा आहे, शिक्षकी हा पेशा आहे, पण तुमच्यासारखीच आदर्श सेवा करू आम्ही, हीच ग्वाही देतो साहेब मी सर्व कळस केंद्राच्या वतीने. हीच ग्वाही देतो साहेब मी सर्वांच्या कळस केंद्राच्या वतीने. धन्यवाद. वतीने. आता जसं तुम्ही सव्वीस केंद्राचे एक शॉर्ट फॉर्म तयार केला आणि एक वाक्य तयार केलं, तसं तुम्हाला जास्त त्रास होऊ नये म्हणून मी एक केंद्राच्या एकोणीस शाळेचे थोडक्यात, काल मी बुरे सर गाडीमध्ये चाललो असताना बुरे सरांना म्हटलं की आता काय केलं पाहिजे, बुरे सर म्हणले कर थोडंसं काहीतरी. आणि मग केंद्राचं प्रत्येक शाळेचं घ्यायचं म्हणलं तर दोन चार वाक्य होतात, मग एकोणीस शाळा म्हणलं एकोणीस चौकी झाली बघा. मग कविता लांबणार, पण आमच्या शिंगाडे सरांना कुठं आवडते, मोठी कविता झाली की ते म्हणतात छोटी करत जा. मोठी माणसं असल्यानंतर कविता छोटी कशी करायची शिंगाडे सर, कारण तुम्ही केंद्रात आल्यावर तुमच्यावर जास्त मोठी होईल.